नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला. कल्याण काळे विजयी झालेले आहेत. कल्याण काळेंनी कोणत्या कोणत्या विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये लीड घेतली आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमधनं बघणार आहोत. तर सुरुवात करूयात. कल्याण काळे, रावसाहेब दानवे आणि मंगेश साबळे यांनी जालना, बदनापूर, भोकरदन, सिल्लोड, फुलंब्री, पैठण आणि पोस्टल मतदान या कॅटेगरीमध्ये या विधानसभा क्षेत्रात कुणी लीड घेतली आहे त्या आकडेवारीवरती. तर कल्याण काळे, रावसाहेब दानवे आणि मंगेश साबळे यांच्यात झालेला सामना जालना विधानसभा मतदारसंघामध्ये कल्याण काळेंना 93,756 मतं मिळालेली होती. रावसाहेब दानवेंनी 83,966 मतं घेतली होती, तर मंगेश साबळे यांनी 6,086 मतं घेतलेली आहे. तर कल्याण काळे यांना या मतदारसंघामधनं, जालना विधानसभा मतदारसंघामधनं लीड मिळालेली आहे. साधारणतः 10,000ची लीड त्यांची या जालना विधानसभा मतदारसंघामधनं पाहायला मिळते आहे. तर पुढील मतदारसंघ आहे बदनापूर विधानसभा मतदारसंघ. कल्याण काळे यांना 1,02,969 मतं मिळाली आहेत. रावसाहेब दानवे यांना 89,478 मतं मिळाली आहेत, तर मंगेश साबळे यांना 19,954 मतं मिळालेली आहेत. तर या ठिकाणी देखील कल्याण काळे हे लीडवरती राहिलेले आहेत. बदनापूर विधानसभा मतदारसंघामधनं साधारणतः 10-11 हजारांची लीड बदनापूरमधनं कल्याण काळेंना मिळालेली आहे. तर सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं देखील कल्याण काळेच लीडवरती राहिलेले आहेत. 1,01,037 मतं त्यांना मिळाली आहे. तर रावसाहेब दानवेंना सिल्लोड विधानसभा क्षेत्रातनं 73,278 मतं मिळाली आहेत आणि मंगेश साबळे यांनी मात्र सिल्लोड विधानसभा मतदारसंघामधनं मोठी मुसंडी मारलेली आहे. 41,343 मतं त्यांनी घेतली आहे. तर या मतदारसंघामध्ये सिल्लोडमधनं साधारणतः 27 हजाराची लीड ही कल्याण काळेंना मिळालेली आणि ही भरघोस लीड या ठिकाणी बघायला मिळालेली आहे. पुढील मतदारसंघ आहे भोकरदन, जो रावसाहेब दानवे यांचा होमटाऊन आहे, होमग्राऊंड आहे. या ठिकाणाहूनही साधारणतः 1200-1500 मतांची लीड कल्याण काळेंकडे आहे. 1,13,000 मतं भोकरदनमधनं कल्याण काळेंना मिळाली आहे, तर 99,051 मतं रावसाहेब दानवेंना मिळाली आहे आणि मंगेश साबळे यांना 19,905 मतं मिळालेली आहे. तर साधारणतः 1,000 त्यांनी या दरम्यानची लीड ही कल्याण काळे यांना या मतदारसंघामधनं बघायला मिळते आहे. तर पैठण विधानसभा मतदारसंघामधनं कल्याण काळेंना 95,019 मतं मिळाली आहेत. रावसाहेब दानवेंना 67,163 मतं मिळाली आहेत, तर मंगेश साबळे यांना 39,383 मतं मिळालेली आहेत. या ठिकाणी देखील कल्याण काळे हे लीडवरती राहिलेले आहेत आणि कल्याण काळेंनी या ठिकाणाहून देखील लीड घेतलेली आहे. साधारणतः 25 एक हजारापर्यंतची लीड ही या ठिकाणी कल्याण काळेंकडे आहे. फुलंब्री विधानसभा मतदारसंघ जो कल्याण काळेंचा होम ग्राउंड आहे, होम पिच आहे, या ठिकाणी कल्याण काळेंना जबरदस्त लीड बघायला मिळते आहे. 1,12,720 मतं त्यांनी घेतली आहेत. रावसाहेब दानवेंनी 82,864 मतं घेतली आहेत. आणि मंगेश साबळे यांनी 28,664 मतं घेतलेली आहे. तर मोठी लीड फुलंब्रीमधनं कल्याण काळेंना मिळालेली आहे. 1,12,720 त्यांची मतं होती.
तर पोस्टल मतदान कल्याण काळेंना 2393 झालं आहे, रावसाहेब दानवेंना 2130 झालं आहे, मंगेश साबळे यांना 595 पोस्टल मतदान झालेलं आहे. या ठिकाणी देखील कल्याण काळे यांना लीड मिळालेली आहे. तर मंडळी, एकूण मतदान जे लोकसभा मतदारसंघामध्ये झालं आहे ते होतं 6,07,897 कल्याण काळे यांचं, 4,97,939 हे होतं रावसाहेब दानवे यांचं आणि तब्बल 1,55,930 मतदान मंगेश साबळेंनी घेतलं आहे. तर मंगेश साबळे यांनी जे घेतलेलं मतदान आहे त्यामुळे रावसाहेब दानवे यांची लीड कमी झाली आणि परिणामी त्यांचा पराभव झाला अशी चर्चा आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये सुरू आहे. तर जायंट किलर या ठिकाणी मंगेश साबळे ठरलेले आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीनं जालना लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागलेला आहे. तुम्हाला आणखी कुठल्या मतदारसंघाचा निकाल जाणून घेण्याची इच्छा अपेक्षा आहे ते आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.